ठल भक्ती चॅनल स्वागत आहे आपण संतांचं सुंदर भजन घेऊन आयुल त्या लाईक आणि शेअर करायला विसरू नका नाच रे देवा नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच रे देवा ना कीर्तन रंगला लारे ീർത്തേ പാണ്ഡുരംഗ ഭജനങ്ങേ പഡുരംഗ ഭജനങ്ങൾ വണ്ടി കുണ്ടി ഉപവായുഗാ യുഗായുഗാ നദയാത്ര देवा नच्चे देवाना, नच्चे देवाना, तो रे देवा मेळ्यात नाच रे देवा नाच रे देवा नाच एकनाथ घरी एक ना एकनाथ घरी रक्तोरे गंगेच्या कावडी बर रे गंगेच्या कावडी तो रे असा कसा छंद उगळी तो गंध असा कसा छंद गंध तो गंग पंढरी च्या दंढरी रे दवा ना रे देवा नाच रे देवा संतांच्या मेळ नचले देवा नचले देवा समिळ्यात नचले देवा नचरे देवा सखवाईगिणी पंढरी पंढरीला पंढरी वेशात हा चमेशातटला तिच्या वेशात हा नटला झाला सासुरवाशी दुनी भांडी घाशी झाला सासुरवाशी दुनी भांडी घाशी दुनी भांडी घाशी पंडरी चाहनाथ पंडरी चाहनाथ नाचरे देवा नाच नाचरे देवा ना, नाच रे देवा संतांच्या नाच रे नाच्च। देवा रे देवा मेळ्यात नाच रे देवा तुक पंचकाका वाचली रे तुक पंचकाका वाचली रे जनामाई दळी तोरे जनामाई सांगे दळी तोरे तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ तिच्यावरचा आळ घेऊन गेला का करूनी फुलांचा हा करूनी फुलांचा हार नाच रे देवा नाच रे देवा नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच रे देवा नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच रे देवा धन्यवाद राम कृष्ण